नमस्कार मित्रांनो, भूमी अभिलेख डिपार्टमेंट अंतर्गत जाहिरात आलेले बघा. विभागाचं नाव आहे कोकण प्रदेश मुंबई अंतर्गत दोनशे एकोणसाठ जागेसाठी जाहिरात आलेले बघू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये सर्व डिटेल्स बघणार आहे, कोणत्या पदासाठी किती जागा असणार आहे आणि सॅलरी किती असणार आहे, फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे, फीस किती असणार आहे, हे सर्व डिटेल्स आजच्या व्हिडिओमध्ये बघू. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. बघू शकता मित्रांनो, भूमी अभिलेख डिपार्टमेंट अंतर्गत जाहिरात आलेले बघू शकता तुम्ही. बघा, विभागाचं नाव आहे कोकण प्रदेश मुंबई अंतर्गत आहे. पदाचं नाव आहे भूकर मापक या पदासाठी आहे मित्रांनो. आणि वेतन श्रेणी बघू शकता, स्केल सहा, सॅलरी असणार एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशेपर्यंत तुम्हाला सॅलरी भेटणार आहे. इथं बघू शकता तुम्ही, टोटल दोनशे एकोणसाठ जागा आहे मित्रांनो. तर कॅटेगरी वाईज तुम्ही जागा बघू शकता, किती जागा आहे. खाली बघू शकता एज्युकेशन क्रायटेरिया काय पाहिजे. भूकर मापक या पदासाठी मान्यता प्राप्त विद्या मान्यताप्राप्त अभियांत्रिकी महाविद्यालयातील पदवी किंवा मान्यताप्राप्त संस्थेकडील स्थापत्य अभियांत्रिकी पदविका, डिप्लोमा इन सिव्हिल इंजिनिअरिंग किंवा मा माध्यम माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण केल्यानंतर मान्यता मान्यताप्राप्त औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे दोन वर्षाचे संरक्षक व्यवसायाचे प्रमाणपत्र. आणि दुसरं बघू शकता, मराठी टंकलेखक थर्टी, इंग्रजी टंकलेखक फोर्टी गतीचे शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र किंवा संगणक टंकलेखन प्रमाणपत्र. बघू शकता मित्रांनो, तुम्हाला एज्युकेशन क्रायटेरिया काय पाहिजे. स्थापत्य अभियंता सिव्हिल डिप्लोमा पाहिजे मित्रांनो, किंवा सिव्हिल डिप्लोमा नाहीतर इंजिनिअरिंग, नाहीतर दोन वर्षाचं तुमचं सर्वेक्षक डिप्लोमा पाहिजे. आणि इंग्लिश इंग्लिश मराठी थर्टी फोर्टी पाहिजे, मराठी थर्टी आणि इंग्लिश फोर्टी. तर असं एज्युकेशन क्रायटेरिया मित्रांनो. लवकरात लवकर फॉर्म भरा. फॉर्म भरण्याची शेवटची तारीख बघू शकता तुम्ही. फॉर्म भरायला सुरुवात झालेले एक दहा दोन हजार पंचवीसपासून, तर शेवटची तारीख बघू शकता चोवीस दहा दोन हजार पंचवीस शेवटची तारीख आहे मित्रांनो. तर एक्झाम होणार, तुम्हाला एक्झाम डेट पण दिलेले मित्रांनो, तेरा चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला होणार आहे. डेट पण कन्फर्म आहे मित्रांनो, मागं पुढं होऊ शकतं फक्त काही दिवस, पण इथं डेट दिलेले म्हटल्यावर ह्याच तारखेला एक्झाम होणार आहे मित्रांनो. तर तयारी लागा लवकर. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.